अमळनेर तालुक्यातील पांझरा नदीकाठच्या गावांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण होत असल्याने धुळे जिल्ह्यातील अक्कलपाडा धरणातून पांझरा नदीपात्रात आवर्तन सोडण्यात यावे, अशा सूचना मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी धुळे जिल्हाधिकाऱ्यांना दिल्या आहेत. अमळनेर बाजार समितीचे सभापती अशोक आधार पाटील, गौरव उदय पाटील, गणेश भांबरे, उदय पाटील, गुणवंत पाटील, सोनू संदानशिव, संतोष चौधरी यांच्यासह गलवाडे, कळंबू, भिलाली, शहापूर, तांदळी, मांडळ, भरवस, पाडसे, खेडी, वासरे, लोण ग्रुपगाव येथील ग्रामस्थ मंडळींनी नामदार अनिल पाटील यांची भेट घेऊन सद्यस्थिती मांडत आवर्तन सोडण्याची मागणी केली होती. अमळनेर मतदारसंघातील पांझरा नदीकाठच्या 16 ते 17 गावांच्या पाणीपुरवठा योजना या पांझरा नदी पात्रात आहेत. पांझरा नदी पात्रात पाणी नसल्यामुळे पाणी पुरवठा योजनेच्या विहिरी ह्या कोरड्या पडत आहेत. अमळनेर तालुका दुष्काळी असल्याने पिण्याच्या पाण्याची मोठ्या प्रमाणात टंचाई भासण्याची शक्यता आहे. तरी अक्कलपाडा धरणातून लवकरात लवकर आवर्तन सोडण्यात यावे, अशा सूचना मंत्री पाटील यांनी केल्या आहेत. अखिल भारतीय संमेलनाचा समारोप अखिल भारतीय एल्गार मराठी गझल संमेलनाचे अध्यक्ष शिवाजीराव जवरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. तर दुसरे अखिल भारतीय मराठी गझल संमेलन अंबेजोगाई येथे घेण्यात येईल, असे यावेळी जाहीर करण्यात आले. यावेळी 7 ठराव मंजूर करण्यात आले. 27 व 28 जानेवारी रोजी पूज्य साने गुरुजी साहित्य नगरी अमळनेर येथे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात खानदेश साहित्य संघातर्फे गझल संमेलन आयोजित करण्यात आले होते. साहित्य संघाचे केंद्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी म्हणाले की साने गुरुजींच्या भूमीत विवादातून अथवा वादातून नव्हे तर संवादातून गझल संमेलन झाले. अखिल भारतीय मराठी संमेलनाला पर्याय म्हणून आमची भूमिका नव्हती. यावेळी विविध ठराव मांडण्यात आले. अहिराणी भाषेला प्रमाण भाषेचा दर्जा मिळावा आणि संविधानातील 8व्या सूचीत समावेश करावा. खानदेशातील कृषी, जलसिंचन, इतर क्षेत्रातील अनुशेष भरून काढण्यासाठी स्वतंत्र वैधानिक विकास मंडळ निर्माण करून विविध प्रकल्प निर्मिले जावेत. गझल कार्यशाळा संवर्धनसाठी संमेलनासाठी साहित्य मंडळाने व भाषा मंत्रालयाने आर्थिक तरतूद करावी. खानदेशी बोलीभाषा, साहित्य व संस्कृती संवर्धन तथा वृद्धीसाठी स्वतंत्र संशोधन केंद्र व संग्रहालय खानदेशात उभारावे. खानदेशातील पाडळसरे धरणाचा केंद्राच्या योजनेत समावेश करून घ्यावा आणि गतीने प्रकल्प पूर्ण करावा. अखिल भारतीय गझल संमेलन व गझल संवर्धन समृद्धीसाठी शासन दरबारी भूमिका मांडण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांच्या अभिनंदनाचा असे ठराव मांडण्यात आले व एकमताने ते ठराव मंजूर करण्यात आले. शिवाजी जवरे, नितीन देशमुख, शिव डोईजोडे, दगडू लोमटे, शरद धनगर, डॉक्टर सदाशिव सूर्यवंशी, डॉक्टर कुणाल पवार, महेंद्र बोरसे, रमेश बोरसे, रत्ना पाटील, सुनीता पाटील, संजय पाटील आदींनी हे ठराव मांडले. 2 दिवसांच्या या गझल संमेलनात गझलकारांनी शेती व्यवस्था, समस्या, सरकारचे धोरण, प्रेम, कुटुंब, शिक्षण, महागाई, राजकीय स्थिती यावर मोजक्या शब्दात प्रकाश टाकला.
नागरिकांना चाकू दाखवून जबरी लूट चोरी करणाऱ्या 22 वर्षीय रमण उर्फ माकू बापू नामदास याच्यावर MPDA कारवाई करून त्याला कोल्हापूर येथील कारागृहात रवाना करण्यात आले आहे. गेल्या वर्षभरात 7 जणांवर MPDA कारवाई करण्यात आली आहे. रमण उर्फ माकू राहणार रेल्वे स्टेशन रोड हा चाकू दाखवून जबरी चोरी लूट करीत होता. त्याच्यावर 5 गुन्हे दाखल होते. प्रतिबंधात्मक कारवाई करून देखील त्याच्या वर्तनात बदल झाला नव्हता. म्हणून तत्कालीन पोलीस निरीक्षक विजय शिंदे यांनी माकू विरुद्ध MPDAचा प्रस्ताव DYSP Sunil Nandwalkar यांच्यामार्फत पोलीस अधीक्षकांकडे पाठवला होता. तेथून जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे गेल्यावर त्यांनी प्रस्ताव मंजूर केला. विद्यमान पोलीस निरीक्षक Vikas Deore, head constable Kishor Patil, constable Ravi Patil, Deepak Mali यांनी आरोपी माकूला पकडून अटक केली. पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट यांनी 29 रोजी त्याला कोल्हापूर कारागृहात जमा केले. आतापर्यंत अमळनेर शहरात 7 जणांवर MPDA कारवाई करण्यात आल्याने गुन्हेगारी क्षेत्रात शांतता आहे. शहरातील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयात माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणीसाठी शिबिर घेण्यात आले. डॉक्टर विक्रांत पाटील व डॉक्टर प्रियंका प्रशांत शिंदे यांनी आरोग्य तपासणी केली. यावेळी संचालक गुणवंतराव पाटील, ॲडव्होकेट अशोक बाविस्कर, प्राध्यापक डॉक्टर S. J. Shaikh, Bhaskarrao Borse, Kiran Patil हे उपस्थित होते. मुख्याध्यापक सुनील पाटील हजर होते. प्रास्ताविक शाळेचे मुख्याध्यापक सुनील पाटील यांनी केले. सूत्रसंचालन शिक्षक DA Dhangar तर आभार प्रदर्शन देवेंद्र महाजन यांनी केले.